आता एक मोठी बातमी येते. अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातल्या राशीन मतदान केंद्रावरती ईव्हीएम मध्ये बिघाड झाला. मतदान केंद्र क्रमांक 316 मध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झाला. मतदानाला सुरुवात झाल्यापासून फक्त 8च जणांनी मतदान केलं आणि त्यानंतर ईव्हीएम बिघडलं आणि मग मतदार अक्षरशः मतदानाच्या प्रतीक्षेमध्ये रांगेमध्ये दिसत आहेत. या संदर्भातली माहिती घेऊयात. कुणाल जायकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. कुणाल, काय नेमका प्रॉब्लेम झालाय?
नक्कीच सकाळी 7 वाजल्यापासून जे मतदानाला सुरुवात झाली, मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातले जे नागरिक आहेत ते मतदानाला आले होते. मात्र अचानक 8 मतदान झाले आणि नंतर ते जे 9व्या मतदानाला मशीन जे आहे EVM machine ते बंद पडलं. त्यामुळं सगळं एकूणच प्रशासनाची तारांबळ झाली आणि ऐन टाइमवरती सगळी धावपळ सुरू झाली. आता मशीन बदल्याची हालचाली सध्या प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र या मतदार केंद्राच्या बाहेर जे आहेत ते रांगा मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात. नागरिक जे आहे आता प्रतीक्षेत आहे की मशीन कधी बदलतं आणि पुन्हा आम्हाला कधी मतदानाचा हक्क बजावता येतो.
बर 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 धन्यवाद कुणाल.
त्यामुळे आता प्रशासनाची
आता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.